तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी, आज आपण आलो एक दर्शनासाठी, म्हणजे एक इन्व्हिटेशन होता, तर दर्शनासाठी आलो गणपती बाप्पाच्या आणि आलो nerulमध्ये. आणि nerulमध्ये तुम्हाला एक जबरदस्त मी देखावा दाखवणार आहे. म्हणजे सध्या बोलाल तर कॉम्पिटिशन सगळीकडे असतात देखाव्यांचे, तर नवी मुंबईमध्ये तसेच कॉम्पिटिशन आहे. तर त्यासाठी त्यांनी एक सुरेख असा देखावा बनवला आहे. काय आहे कसं आहे ते मी दाखवतोय, बघा, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, कारण हुबेहूब देखावा बनवला आहे. तर चला आता मी तुम्हाला नेतोय देखावा दाखवण्यासाठी आणि कसला आहे तो बघा. तर बघा, अंदाज येऊ शकतो तुम्हाला कसला देखावा असणार आहे. सुंदर असा बघताय मंदिर बनवलं आहे, अंबाबाई मंदिर. चला आपण जाऊ मंदिराच्या आतमध्ये, कारण तुम्हाला मी जास्त मोठी नाही, छोटी छोटी दाखवणार आहे. पण हा देखावा जो त्यांनी बनवला आहे अंबाबाई मंदिराचा, तो एकदम व्यवस्थित दाखव. कोल्हापूर महालक्ष्मी आई मंदिर, अंबाबाई मंदिर. तर चला आता जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये. कसं असणार आहे आतमध्ये मंदिर, कसं असणार आहे, आईचं दर्शन सुद्धा तुम्हाला मी इथे घडवणार आहे. दर्शन घेण्यासाठी आपण महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरला जातो. मी आज तुम्हाला इथे या देखाव्यामध्ये आईचं दर्शन घडवणार आहे. बघा, चला जाऊया मंदिराच्या आतमध्ये. बघा, आलं आतमध्ये आल्यानंतर मंदिरात आल्याचा जो फील आहे तो आला लगेच आतमध्ये. तर चला जाऊ मंदिराच्या आतमध्ये आणि बघताय समोरच आई माऊली, माऊलीचं दर्शन घ्या. बघताय एकदम सुंदर असा देखावा माऊलीचा, पूर्ण तुम्ही बघू शकताय असं मंदिर वाटतंय ना आतमध्ये आल्यावर फील. आई माऊलीचं दर्शन घेताय बघताय अंबाबाई समोरच, म्हणजे त्यांनी गेटच असं बनवलंय, म्हणजे बाप्पा पाठच्या साईडला आहे ganpati bappa, आणि हा समोर त्यांनी असा कोल्हापूरचा अंबाबाईचा असा देखावा बनवलाय. बघताय अतिशय सुंदर आहे. आईचं एकदम जबरदस्त उभे रूप बनवलंय. तर आईचं जर दर्शन झालं असेल तुम्हाला, पण आता आपण जाऊया बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. म्हणजे या मंडळाचा जो बाप्पा आहे, बाप्पा जे म्हणलं तर बाप्पाचं दर्शन घेऊ, कारण बाप्पा दर्शन घ्यायला पण घ्यायलाच पाहिजे. पण कॉम्पिटिशनसाठी हा पूर्ण जो देखावा बनवलाय त्यांनी, हा मंदिर जो बनवलाय तो पूर्ण कॉम्पिटिशनमध्ये असणार आहे. त्यासाठी अति सुंदर खरंच बघा आईचं रूप बघा, एकदम हुबेहूब बनवलंय. तर चला आता आतमध्ये जाऊ आणि बाप्पाचं दर्शन घेऊ. आतमध्ये जाऊ आणि बाप्पाचं दर्शन घेऊ पहिला. मस्त एकदम असं बनवलंय गुफा टाईप. हे बघा बाप्पा, तर बघताय बाप्पाची मूर्ती सुद्धा अतिशय सुंदर आहे आणि समोर तुम्हाला जे पारितोषिक दिसतात म्हणजे दरवर्षी यांचे जे कॉम्पिटिशन असतात पूर्ण त्या कॉम्पिटिशनमध्ये त्यांना मिळाले त्यांचे पारितोषिक आहे. बघताय नवी मुंबईचा सर्वोत्कृष्ट देखावा तो सुद्धा पारितोषिक आहे त्यांचा. महाराष्ट्र नवनिर्माण सेने त्यांच्याकडून सुद्धा त्यांना प्रथम पारितोषिक अशी ही सगळी त्यांच्या मंडळासाठी मिळाली, म्हणजे यांच्या देखाव्यासाठी मिळाली पारितोषिक आहेत. हा जो तुम्ही देखावा जो बघताय म्हणजे महालक्ष्मी मंदिराचा देखावा बनवला आहे, त्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्हाला कुठं जिथं थर्माकोल वगैरे वापरलं दिसत नाही, म्हणजे लाकूड बोला किंवा पुठ्ठा बोला, अशा गोष्टींचा वापर केला आहे, कापड केला आहे, अशा गोष्टींचा वापर करून हा पूर्ण देखावा बनवलेला आहे. कारण आपण जर विचार करतोय तर सध्या पूर्णपणे थर्माकोल बॅन आहे आणि आपण स्वतः ती जिम्मेदारी घेऊन आपण बॅन केला पाहिजे. कारण नॉर्मली आपला विचार केला तर आपण काय करतो, फिशिंग, आपण मच्छीमार आहेत, बरोबर आहे. आणि आपणच जर थर्माकोल वापरला तर थर्माकोल तो मखर जेव्हा आपण तोडतो तेव्हा तो कुठे जातो, साहजिकच आहे खाडीत नेऊन सोडतो ना, मग त्याचा प्रदूषण कोणासाठी आहे, तो आपल्यासाठीच आहे, त्याचं प्रदूषण आपल्याच होणार आहे. म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात थर्माकोलचा वापर टाळा, जास्त प्रमाणात नाही तर 100% टाळा. थर्माकोल वापरू नका, बॅन आहे थर्माकोल तरी पण तुम्ही वापरताय, प्लीज तुम्हाला विनंती करतो की थर्माकोलचा वापर करू नका. या असे जे मंडळ आहेत यांच्याकडून कुठंतरी थोडासा आदर्श घ्या, कारण बघा एवढा मोठा देखावा, एवढा मोठं मंदिर बनवलं आहे आणि कुठेही थर्माकोलचा थोडा सुद्धा वापर नाही.
आणले नाही का पेपर? नाही ना, काय प्लास्टिक काही ठेवलं नाही? हो, पूर्ण बॅन आहे आमच्याकडे प्लास्टिक. <laughs>
मंदिर बघताय तुम्ही, पूर्ण असा ज्यांनी जो स्ट्रक्चर बनवलाय मंदिराचा, पूर्णपणे लाकूड आणि कापड आहे, म्हणजे कुठेही तुम्हाला थर्माकोल किंवा कुठेही तुम्हाला प्लास्टिकचा तिथं उपयोग केला दिसत नाही. बघा अतिशय सुंदर बनवला देखावा महालक्ष्मी मंदिर. तर आपण सध्या आता मंडळ तुम्हाला जे या मंडळाचा जो decoration बघितलाय, पण तो decoration चा आयडिया तो बनवला कोणी आणि त्या नक्की मंडळ काय आहे त्याबद्दल थोडं आता आपल्या सोबत आहेत, काय नाव तुझं?
दीपक बोराट.
दीपक आणि प्रथमेश हे दोघं आहेत.
बोराट.
तर आपला दीपक नक्की सांगशील की कसं असते तुमचं दरवर्षी आणि हे सगळे जे आयडिया असतात दरवर्षी वेगवेगळ्या जे आयडिया असतात तुमच्या, ते नक्की कोण करतं आणि हे decoration कोण बनवतं?
जसं की हे आम्ही यावर्षी महालक्ष्मीची थीम केली होती. याची आयडिया आम्ही गेल्या वर्षी जसं विसर्जन झालं त्यानंतर आम्ही डिसिजन केलं की आपल्याला पुढच्या वर्षी महालक्ष्मी करायची आहे. तर आणि हा जो देखावा आहे तो पूर्ण पर्यावरणपूरक आम्ही केलेला आहे. जसे की प्लायवूड आणि आम्ही याचा फोमचा यूज केलेला आहे. आणि हे decoration जे प्लायवूड आहे हे आम्ही 4 वर्षापूर्वी विकत घेतले होते. ते आमच्या सरांनी आम्हाला एक डोनेशन दिलं होतं. ते decoration आम्ही दरवर्षी हे प्लायवूड आम्ही रियूज करतो. तसं आता हे महालक्ष्मी आहे, आता याचं आम्ही थोडं स्ट्रक्चर चेंज करून पुढच्या वर्षी हे सेम प्लायवूड आम्ही यूज करणार. मी नवीन काही विकत घेत नाही. हेच वर्षानुवर्षे हेच आम्ही रियूज करत जातो आणि यातूनच नवीन नवीन संकल्पना आमची तयार होते. आणि माझ्या हाताखाली कमीत कमी सोसायटीचे 40 ते 50 मुलं आम्ही आहेत. आम्ही 15 ते 20 दिवसाची आमची मेहनत असते. आम्ही शुक्रवार, शनिवार, रविवार 3 दिवस टोटली डे नाईट कामं करतो आणि सगळे आम्ही जॉबला आहेत. आणि संध्याकाळी 7-8 वाजता जेवून सगळे मुलं खाली येतो. रात्रीचे 3 वाजेपर्यंत आमचं काम चालू असतं. परत सकाळी उठून कामाला जातो, परत दुसऱ्या दिवशी येऊन परत तेच काम करायचं. परत आमचा हा रुटीन 15-20 दिवसाचा हा रुटीन आहे आणि सगळी मुलं एकदम मेहनत घेतात आणि असा हा देखावा आमचा उभा होतो. आणि
म्हणजे नक्की पण म्हणजे ठरवतं कोण की या वर्षी आपला काय बनवायचं आहे?
हा मी आणि एक संतोष दादा आहे, संतोष मटकर आणि प्रशांत गायकवाड, आम्ही तिघे बसून आता हा जसं आता उद्या आपलं विसर्जन आहे, विसर्जन झाल्यावरती आमचं 1-2 दिवसामध्ये अशीच एक छोटीशी मीटिंग होते आणि आम्ही ठरवतो की पुढच्या वर्षाचं काय असेल. तर त्यानुसार आमची पूर्ण वर्षभर त्याच्यावरती आम्ही पूर्ण सर्च करतो की कसं काय असू शकतं, काय काय करावं लागेल, साईज, बाकी decoration चं मोजमाप सगळं काम मी करतो. आणि त्याचं मी एक रफली आम्ही एक स्ट्रक्चर बनवतो एक्सेलमध्ये वगैरे की साईज कशी काय असेल. आणि त्यानुसार मग मी आपलं हे प्लायवूड तर मला माहिती आहे की आपल्याकडे काय काय सामान अवेलेबल आहे, त्यानुसार मग मी ते मोजमाप करून ते त्यानुसार आम्ही decoration तयार करतो. आणि मुलं तर असतात माझ्या हाताखाली सगळे, ते जे सांगतील ते व्यवस्थितरित्या कामं करून देतात.
कारण सुंदर आहे, मी बघितलं तुमचं मंदिर वगैरे decoration, सर्व ज्या गोष्टी पर्यावरणाला पूरक आहेत त्या गोष्टींचा वापर करून तुम्ही तो decoration बनवताय, हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण प्रदूषण टाळला पाहिजे, प्रत्येकाने प्रदूषण टाळलं पाहिजे. जे आपले मोठे मोठे मंडळ असतात त्या मंडळाकडून एक संदेश तर गेलाच पाहिजे की कुठल्याही पद्धतीचं प्रदूषण होता कामा नये.
बरोबर
कारण आपण थर्माकोल वापरला तर खाडीत जातो, खाडीचं प्रदूषण होतो, बरोबर आहे.
बरोबर. प्रदूषण हो.
प्लास्टिक खाडीत जातो, कारण शेवटी आपण काहीही केला तर तो शेवटी तोडल्यानंतर जातं कुठं? खाडीत.
गाडी
त्या म्हणून सांगतो की नेहमी असे decoration बनवा ज्यांना पर्यावरणाला धोका निर्माण होणार नाही.
आणि
चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, हा पूर्ण देखावा कसा वाटला? महालक्ष्मी मंदिर बनवलंय, दरवर्षी यांचं असंच काहीतरी उपक्रम असतं आणि पर्यावरणपूरक असतं. तर सर्वांनी हाच नक्की हे ध्येय ठेवून आपले जे decoration असतं ते नक्कीच करा. हा व्हिडिओ कसा वाटला, हा देखावा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्त शेअर करा. चला, बाय बाय.